मंडळी, गणेश उत्सव मोठ्या आनंद आणि उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. मी आज कुर्ल्यातील पत्राचाळ या गणेशोत्सव मंडळामध्ये आलोय आणि या ठिकाणी गणपती बाप्पाचं जे गणेश उत्सव आहे तोही देखील मोठ्या जल्लोषामध्ये या मंडळाकडनं साजरा होतोय. काय सांगाल, गणेश उत्सव मोठ्या आनंद आणि उत्साहामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही साजरा करताय, यावर्षी कशा प्रकारचा गणेश उत्सव तुमच्याकडनं साजरा होतोय, काय विशेष अशी संकल्पना यावर्षी तुम्ही आयोजित केली आहे?
यावर्षी आम्ही चलचित्र केलं होतं रावणाचं गर्भहरण म्हणून. आम्ही आधी भरपूर वर्ष आम्ही करत होतो चलचित्र, तर मध्ये काही कारणास्तव थोडं बंद झालं होतं. आता परत आम्ही परत सुरुवात केली आहे. पहिल्यापासून प्रत्येक माणूस, प्रत्येक कार्यकर्ता मंडळातला तेवढाच स्कोपनी आला आहे, तेवढेच सगळ्यांची एक दुसऱ्याला मिळून मिसळून सगळेजण परत काम करतायत, सेवा करतात बाप्पाची दरवर्षाप्रमाणे. भरपूर सगळं चाललंय सगळं. आम्ही त्यामध्ये खूप सारे शिबिर पण राबवले, चिकित्सा शिबिर चालवले, नेत्र शिबिर, जेवढे पण शिबिर होते ते सगळे शिबिर चालवले आम्ही लोकांनी.
डेकोरेशन कसं आहे त्याविषयी काय माहिती?
डेकोरेशन चलचित्र आहे, रावणाचा गर्भहरण म्हणून हा एक एक विषय आहे, रावणाचा गर्भहरण, तो विषय आम्ही यावेळी केला होता इथे आणि तो चलचित्र चालू आहे आपलं. रोज आपल्याकडे भरपूर भक्तांची गर्दी असते.
प्रत्येक वर्षी तुमचं गणेश उत्सव मंडळ तर शेवटी गणपती बाप्पाची उंची खूप मोठी असते, याही वर्षी तशाच प्रकारची आहे, त्याविषयी काय सांगाल?
बाप्पाची जेवढी मूर्ती आहे, हाईट आहे, ती बाप्पाचे पप्पा सतत ठरवतात, आम्ही कधीच काय ठरवत नाही. बारा फूट आहे, पण ते त्यांच्या हिशोबाने आमची पहिल्यापासून तेवढीच आहे, आम्ही नाही वाढवली ना कमी केली आहे. किती वर्षापासून आज सत एक किती त्र्याहत्तर वर्ष झाले, एकोणीसशे चोपन्न पासून आमचं मंडळ आहे, तेव्हापासून आमची हाईट तेवढीच आहे बाप्पाची आणि आमची तेवढीच ठेवली, आम्ही काही वाढवली नाही किंवा कमी केली नाही. बाप्पाची जेवढी आहे तेवढीच आहे आणि आम्ही तेवढ्याच इच्छुक आणि तेवढ्याच भक्तिभावाने त्यांची सेवा करतो.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की गणपती बाप्पाची भक्तिभावाने सर्व हे गणेश भक्त आहे जे पूजा करतायत, पूजा अर्चना करतायत. त्याचबरोबर गणेश भक्त देखील या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेल्या अनेक गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी येत आहेत. याचसारख्या जे Kurla या परिसरामध्ये अनेक गणपती मंडळ आहेत, गणपती बाप्पा आहेत, त्यांचे देखील मी तुम्हाला माहिती सातत्याने पोहोचवत राहणार आहे. मी Gunwant Nagar, D R V News, Mumbai.